नमस्कार मित्रांनो, लहान मुलगाही सांगेल शिवसेना ठाकरेंची का शिंदेची? ऑनलाईन पोलमध्ये 84% नोटिझन म्हणतात. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena पक्ष आणि चिन्ह कुणाला मिळणार या वादावर सुप्रीम कोर्टात 8 ऑक्टोबर रोजी सुनावणी होण्याचे चिन्ह आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेचे सर्व अधिकार राहणार की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आणि शिवसेनेचे माजी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना पक्ष चिन्ह जाणार यावर सर्वोच्च न्यायालय फैसला देणार आहे. एकनाथ शिंदे बाहेर पडल्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. निवडणूक आयोगाने पक्षांनी चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं असलं तरी उद्धव ठाकरेंनी शिवसेनेवरील दावा सोडला नाही. ही लढाई सुप्रीम कोर्टात सुरूच आहे. अशा वेळी समर्थकांमध्ये दोन गट पडलेले आहेत. मग शिंदे की ठाकरे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कुणी म्हणतात की बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे हेच शिवसेनेचे राजकीय वारसदार आहेत, कारण बाळासाहेबांनी त्यांच्याकडे सूत्र सोपवली होती. उद्धव ठाकरेंकडे शिवसेना पक्ष प्रमुख पदही होतं. बंड करणारे एकनाथ शिंदे हे गद्दार आहेत असं ठाकरे समर्थक मानतात. दुसरीकडे बाळासाहेबांच्या विचाराचे वारस एकनाथ शिंदे असल्याचे सांगत अनेक आमदार, खासदार, नगरसेवकांनी त्यांच्या गटात प्रवेश केला आहे. शिंदे हेच बाळासाहेबांच्या विचारधारेवर चालतात असे शिंदे समर्थकांचा दावा आहे. मग पोलमध्ये नेमकी काय घडलं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनने युट्यूबवर पोल घेत नोटिझन मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. शिवसेना कुणाची? सुप्रीम कोर्टात सुनावणीची तारीख अखेर फायनल. तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह कुणाला मिळेल असा प्रश्न विचारण्यात आला होता. यावर 20 तासात जवळपास 80,000 युट्यूब युजरनी आपलं मत नोंदवलं आहे. तब्बल 84% मतदारांनी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने मतदान केलं आहे. म्हणजे जवळपास 66,000 जणांनी ठाकरेंना मत दिलं आहे. दुसरीकडे 14% मतदारांनी एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्ष नाव चिन्ह मिळावं असं म्हटलं आहे. साधारण 11,000 जणांच्या मते शिवसेना शिंदेकडे जावी, तर 2 ते 3% म्हणजेच 2-3 हजार नोटिझन तटस्थ आहेत. तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.